राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या vlog स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री नंतरचा दुसरा दिवस. काल आम्ही बाहेर गेलो होतो थोडंसं कामामुळे, त्यामुळे काही ब्लॉग पण जास्त शूट नाही केलेला. आणि महाशिवरात्रीच्या उपवासासाठी जे घाऱ्या बनवतात उपवास सोडण्यासाठी रताळ्यापासून बनवतात, ते तुम्हाला मी दाखवतो. ते आता माझी आजी बनवते, चला आपण ते बघूया. मित्रांनो, मी साईडवरती गेल्यामुळे आजीने जे रताळी शिजवून घेतली ती तुम्हाला माहिती देईल काय प्रोसेस केलेली. चला मी तुम्हाला सांगतो पुढे, आपलं आजी सांगेल पुढे.
अगोदर रताळे शिजत घातली, नंतर तवर गूळ खिसून घेतला. मग रताळे शिजल्यानंतर रताळ्याची साल काढून खिसून घेतली आणि गुळ आणि ती मिक्स केलं. त्यामध्ये सुंठ, बडीशेप आणि वेलचीची पावडर टाकली, थोडेसे चवीपुरते मीठ टाकले आणि नंतर ते सर्व मिक्स केले आणि त्यामध्ये गव्हाचे पीठ घालून मी आता मळत आहे. आपण चपातीचे पीठ मळून घेतो त्याप्रमाणे गव्हाचे पीठ घालून घाऱ्यांचे मळून घ्यायचे. नंतर त्याचा सगळा एकजीव करायचा. लागल तसं थोडे थोडे पीठ घालून मळायचे, त्यामध्ये पाणी घालायचे नाही. पाणी का घालायचे नाही तर गूळ आणि रताळे मिक्स केल्यानंतर त्याच्या बरोबर पीठ होते, मग ते पाणी त्यात पिळून जाते, म्हणून पीठ नंतर पाणी घालायचे नाही.
मित्रांनो, आजीचं चाललंय हे घाऱ्या बनवायच्या, तोपर्यंत म्हटलं मी नाश्ता करून घेतो. नाश्त्यामध्ये चहा आणि खारी घेतली. चला आता मी नाश्ता करून आपला ब्लॉग पण अपलोड करायचा आहे आणि आपल्या ते व्हिडिओ पण शूट करायचा आहे घाऱ्यांचा पूर्ण. चला आवरून घेतो मी.
आता हे मी पीठ मळून घेतले आहे. आता नंतर ते भिजण्याकरता 15-20 मिनिटं ठेवायचे, कारण भिजल्यानंतर चांगल्या घाऱ्या होतात. 15-20 मिनिटं पीठ भिजत ठेवले होते, त्यामुळे मी आता घाऱ्या करायला सुरुवात केली आहे. अशा भाजून केल्या तरी चालते त्या आणि लहान लहान पुऱ्या करून तळल्या तरी चालते त्या.
मित्रांनो, आपले रताळ्याचे गारे बनवून झालेले आहेत. हे बघू, तुम्ही बघू शकता माझ्या ताटात. हे बघा, हे मी फक्त गारे घेतलेत. हे गोड असतं, मग मी यासोबत मला फक्त सिंपलच आवडतं. आपण तुपासोबत खाऊ शकतो, दुधासोबत खाऊ शकतो, काही जण हे भाजीसोबत खाऊ शकतात सुके. तर थोडं गोड तिखट अशी चव लागते. चला, मी खाऊन घेतो आता. मित्रांनो, छान झालेत. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा पदार्थ खाल्लाय का नाही. चला, मी आता खाऊन घेतो. मित्रांनो, पार्थवीला व्हिडिओ कॉल केला. हे बघा, पार्थवी, हे बाळा पार्थवी, ती झोपेतूनच नुकती उठली आहे. तिला समजे ना काय चाललंय. हसली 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 हसली. ए, जीभ काढू नको. चला, मी त्याशी बोलतो. मित्रांनो, दुपारी साईडवर गेलो होतो, येऊन बाकीची बाहेरची कामं केली आणि मी आता बाहेरून जेवून आलोय. चला, आता मी बाहेर थोडं काय काम आहे का ते बघतो, माझे पर्सनल वगैरे काय. आपल्याला आता एडिटिंग पण करायचं, चला एडिटिंग करू पुढे. मित्रांनो, मी आता वज्रासन मध्ये बसलोय. हे बघा, वज्रासन मध्ये अशी बसण्याची पद्धत. मित्रांनो, वज्रासन मध्ये बसल्याने आपली पचन क्रिया चांगल्या रीती होते, आपल्याला पित्ताचा त्रास होत नाही आणि आपला जो मणका आहे त्याला चांगल्या रीती आराम मिळतो. एक मणक्याला बरोबर सपोर्ट मिळतो. आपले पाय असं बसल्याने आपल्या पायांना चांगल्या रीते रक्त पुरवठा होतो. आणि पहिल्यांदा तुम्ही बसताल त्यावेळेस तुम्हाला मुंग्या वगैरे येतील, पण जसं जसं तुम्ही 2-3 दिवस जातील व्यवस्थित वाटेल. त्याने काय होतं, आपण ज्यावेळेस मांडी घालून बसतो, हे बघा, मांडी घालून बसलं ना तर आपल्याला असं लय वेळ मांडी घालून बसायची सवय मोडलेली आहे आजकाल, कारण लोकांकडे जेवायला डायनिंग टेबल आहे आणि लोक खुर्चींशिवाय तर बसतच नाही. पण आता तुम्हाला सांगतो, मांडी घालून बसायला पण काही प्रॉब्लेम होत नाही आणि आपण ताटपणे बसतो शकतो खूप वेळ. त्यामुळे वज्रासन केल्याने हा एक फायदा होतो, पचनक्रिया चांगली होते, आपल्याला पित्ताचा त्रास पण होत नाही आणि आपल्या पायांना पण रक्त पुरवठा चांगल्या रीती होतो आणि आपले गुडघे त्यांना पण चांगला आराम मिळतो आणि आपल्या मणक्याला पण सपोर्ट मिळाल्यामुळे मणक्याला पण थोडा आराम मिळतो. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.